बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. अन्न आणि औषध प्रशासनाचा बनावट परवाना तयार करून तसंच अन्य बनावट कागदपत्रांच्या आधारे सीपीआरला वैद्यकीय साहित्याचा पुरवठा करणाऱ्या न्यूटन एंटरप्राइज या कंपनीचा संचालक अजिंक्य पाटीलच्या विरोधात आज लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला. न्यूटन एंटरप्राइजेसचा एकूण घोटाळा आणि या रॅकेटमध्ये अन्य कुणाचा समावेश आहे का याचा शोध घेण्याची जबाबदारी आता पोलीस यंत्रणेवर आहे.
बोगस कागदपत्रांच्या आधारे सीपीआरला वैद्यकीय साहित्याचा पुरवठा झाल्याची माहिती उजेडात आल्यानं Kolhapur आत एकच खळबळ उडाली आहे. सामाजिक कार्यकर्ते जयराज कोळी यांनी माहितीच्या अधिकारात मागवलेल्या कागदपत्रावरून न्यूटन एंटरप्राइजेस नामक कंपनीचा संचालक अजिंक्य पाटीलनं शासकीय यंत्रणेची फसवणूक केल्याचं उजेडात आलंय. भुदरगड तालुक्यातील हेदवडे इथल्या शरद वैराट यांच्या नावे असलेल्या शौर्य मेडिकल अँड डिस्ट्रीब्युटर्सच्या मूळ परवान्यात अजिंक्य पाटीलनं बेकायदेशीररित्या फेरफार केले. त्यासाठी अन्न आणि औषध प्रशासन कार्यालयाचा बनावट शिक्का आणि तत्कालीन सहाय्यक आयुक्त अश्विन ठाकरे यांच्या सहीचा गैरवापर केला. त्यातून अजिंक्य पाटील यानं बनावट इंटिमेशन लेटर तयार केलं. अशा प्रकारे बनावटगिरी करून अजिंक्य पाटीलनं सुमारे 5,17,63,440 रुपयांच्या वैद्यकीय साहित्याचा सीपीआरला पुरवठा केला. या प्रकरणी अन्न आणि औषध प्रशासनाचे अधिकारी मनोज अय्या यांनी शनिवारी रात्री लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात अजिंक्य पाटील विरोधात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिलीप पवार तपास करतायत. दरम्यान शरद वैराट यांनीही पाटील विरोधात यापूर्वी भुदरगड पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिलाय. अजिंक्य पाटील विरोधात यापूर्वी जुना राजवाडा पोलिसात विनयभंगाचा गुन्हा नोंद आहे, तर कणकवली पोलीस ठाण्यातही गुन्हा नोंद आहे.